निळ्या निळ्या अंबरी मेघ सजले सोनेरी, निळ्या निळ्या अंबरी मेघ सजले सोनेरी, रवी किरणांनी या धरणीवरी फुले मोगरा. आली वासुदेवाची स्वारी दिस उजाडला, पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजारला. निळ्या निळ्या अंबरी मेघ सजले सोनेरी, निळ्या निळ्या अंबरी मेघ सजले सोनेरी, रवी किरणांनी या धरणीवरी फुले मोगरा. आली वासुदेवाची स्वारी दिस उजाडला, पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजारला. प्रभात झाली गार गार ही मंजुळ सुटली ग हवा, आसमंत हा डोलू लागला कोकिळा गाई सूर नवा. हिरव्या वनी रान माळली पान फुलं ही बहरली, रान पाखरे किलबिल करती कोंबड्याने दिली आरली. डोई ह्या ग गागरी दूध विकू बाजारी, डोई ह्या ग गागरी दूध विकू बाजारी, मोर नाचे भुवरी फुलवूनी पिसारा. आली वासुदेवाची स्वारी दिस उजाडला, पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजारला.
तानी वासरे बोलू लागली, गाई शोधते पाडसा.
गाई शोधते पाडसा,
गोठ्यात जाऊन माठ भरून काढून घ्या ग गोरसा.
काढून घ्या ग गोरसा,
दही दूध लोणी माठ भरून हळूहळू चढू घाटाला.
हळूहळू चढू घाटाला,
नंदा मंदा साऱ्या मिळून जाऊ चला ग व्यापारा.
जाऊ चला ग व्यापारा, जाऊ चला ग व्यापारा.
चालू हिरवा नेसुनी डोई गजरा घालुनी, चालू हिरवा नेसुनी डोई गजरा घालुनी, झाली गर्दी बाजारी सजली ग मथुरा. आली वासुदेवाची स्वारी दिस उजाडला, पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजाराला.
पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजाराला, पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजाराला,
निळ्या निळ्या अंबरी मेघ सजले सोनेरी, निळ्या निळ्या अंबरी मेघ सजले सोनेरी, रवी किरणांनी या धरणीवरी फुले मोगरा. आली वासुदेवाची स्वारी दिस उजाडला, पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजाराला.
पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजाराला, पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजाराला.
आज तर रविवार, मथुरेचा बाजार.
अगं हो, मी तर विसरूनच गेले. अगं राधे, एवढी नटून थटून आलीस आणि विसरली सुद्धा.
अगे चांगल्या चोहात आणि या डाकल्या चोहात मी तर विसरूनच गेले.
अग हो हो हो,
अगं काय झालं?
या बाजारी जायचं खरं,
हो हो जायचं आहे.
पण बाजारी जाण्याच्या वाटेची माहिती आहे का कुणाला?
हो हो हो, त्या वाटचालीतली यमुना मावशी ना, तिला वाट माहित असेल बघ.
अगं मग मारतो का तू? मी हाक मारू?
तुला काय, तिचं आणि माझं कालच लग्न झाले बघ.
अगं राधे, ती रोजचीच आहे, तू घे हाक मारून.
बरं ठीक आहे, मी घेते हाक मारून.
ए राधे थांब, मी मारते.
अगं काय ग? अगं आता काय झालं? अगं तू खूप वेळ वाटते.
नाही ग.
बरं ठीक आहे.
ए थेरडे, अगं ए थेरडे,
अगं तुझ्या हाकीला नाही येणार, मी हाक मारते.
मग तूच मार.
ठीक आहे. मावशी, अगे मावशी, मावशी, अगे मावशी,
अगं कोण ग?
अगं मी राधा.
अगं बाई राधाबाई, एवढ्या भल्या पहाटे कशाला बरं हाक मारतेस?
अगं आपल्याला मथुरेच्या बाजारी जायचं आहे.
अगं मग जा ना, तिथे माझं काय ग काम?
अगं आम्हाला वाटेची माहिती नाही आहे.
अगं असं म्हणतेस, मग यायलाच पाहिजे का?
हो हो, तू यायलाच पाहिजे.
बरं आले हा, समोरच्या तुम्ही आंब्याखाली थांबा, आलेच बघा बिगीन.
बरं ठीक आहे.
सकाळी सुटलाय झोक्याचा वारा, बागेत रातराणी फुलाली. सकाळी सुटलाय झोक्याचा वारा, बागेत रातराणी फुलाली. हिरवा चालून तुझ झाली कागरा देणे हाक मारिली. हिरवा चालून तुझ झाली कागरा देणे हाक मारिली. सकाळी सुटलाय धोक्याचा वारा, बागेत रातराणी फुलाली. सकाळी सुटलाय धोक्याचा वारा, बागेत रातराणी फुलाली. हिरवा चालून धुंद झाली कागरा देणे हाक मारिली. हिरवा चालून धुंद झाली कागरा देणे हाक मारिली.
पहाटेच्या प्रहराला गेली होती पाण्याला, काम धंदा आवरताना जीव माझा थकला.
जीव माझा थकला, जीव माझा थकला,
पहाटेच्या प्रहराला गेली होती पाण्याला, काम धंदा आवरताना जीव माझा थकला.
जीव माझा थकला, जीव माझा थकला.
फुलांचा गजरा घालून डोई हाकेला तुझ्या निघाली, फुलांचा गजरा घालून डोई हाकेला तुझ्या निघाली.
हिरवा चालू नेसून सजली घागरा देणे हाका मारिली. हिरवा चालू नेसून सजली घागरा देणे हाका मारिली.
सकाळी सुटलाय धोक्याचा वारा, बागेत रात्रणी फुलाली. सकाळी सुटलाय धोक्याचा वारा, बागेत रात्रणी फुलाली. हिरवा चालून सुंदर झाली, घागरा देणे हाक मारली. हिरवा चालून सुंदर झाली, घागरा देणे हाक मारली. हिरवा चालून सुंदर झाली, घागरा देणे हाक मारली. हिरवा चालून सुंदर झाली, घागरा देणे हाक मारली.
बाई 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 बाई, अरे ये बाबा, असं काय टका पका बघतोय? अरे बाबा, चालून चालून दमले बघ. अहो काय सांगू तुम्हाला, सकाळी कोंबडीची बांग कधी होते आणि या राधाबाईला असते मावशीला हाक मारत, पण आता असेल आपल्या सख्यांसोबत गप्पा मारत. कुठे दिसली का हो तुम्हाला? अगं ये राधे,
काय मावशी इकडे आहे.
अगं अशी मागे मागे काय करते?
काय परिसर उभी आहे.
अगं मला एवढ्या भल्या पाठी कशाला हाक मारतेस अगं?
अगं आपल्याला मथुरेच्या बाजूला जायचं आहे.
अगं जा तिथे, माझं काय गं काम?
अगं आम्हाला रस्त्याची माहिती नाही आहे.
अगं तुम्हाला मथुरेचा रस्ता माहित नाही?
नाही.
अगं एवढ्या सगळ्या जणी आहेत, त्याच्या एकीला देखील रस्ता माहित नाही?
अगं नाही माहीत.
अगं असं म्हणते? बरं बाई, मग मी आले, जाऊया का बाजारी पण?
ठीक आहे जाऊया.
अगं पण ती तुमच्या ह्याच्यात आहे ना, तिला असेल कायम असते पुढं पुढं.
अगं कोण?
अगं तीच ती तू तुम्ही करते ती.
हा ठीक आहे. अगं ती ना तुला थेरडी पण बोलली बघ.
मला फिरती म्हणाली. अगं भवानी आहे तरी कुठे ती?
ती बघ माझ्या बाजूलाच उभी आहे.
अगं ये भवाने, अशी माग मागे काय करतेस? ये अशी पुढं.
अगं ए थेरडे,
अगं ये भवाने, थेरडी का कोणाला म्हणतेस?
तुला
अगं मी तुला थेरडी दिसते का?
हो
काय ग सटवी, तुम्हाला तरी मी थेरडी दिसते का? अगं ये भवाने, वयाची झाली आहे साठी, अजून आहे तरणी ताटी, पण हातात नाही आली माझ्या काठी. समजलं का?
समजलं थेरडे.
काय म्हणावं या बाईला, परत परत थेरडी म्हणते. अगं ह्या तुझ्या जिभेला काय हाड वगैरे?
नाही.
अगं दिसतच आहे. मेली म्हणे नाही. भांड्याला तेवढी चुरू चुरू असते, पण आई आली नाही, कायम अगदी रडतच असते बाई. अगं ये राधे, हिला समजव, नाही तर बाजाराला मी यायची नाही बघ, सांगून ठेवते.
काय ग मावशी? गावचं आहे तरी तुला कितपत समजव.
बाजाराला निघालेस ना,
हो.
मग जर तुला रस्ता माहित असेल या पोरींना घेऊन तूच जा, मी नाही येत बघ बाजाराला.
थेरडी घाबरली
अगं ये भवाने, कोणाला का म्हणालीस?
तुला.
मी तुला घाबरले? अगं असा धक्का दिला ना तर जाशील खाली.
हो.
अगं तो बघ तुझ्याकडेच बघतोय, उचलून घेऊन जाईल.
नाही.
बाजूला हो, मी आहे म्हणून थांबलीस इथे, नाही तर केव्हाच घेऊन गेला असता तुला.
नाही नेणार ग.
अगं ये राधे, अगं हिच्या बरोबर बोलत राहू, बाजाराला इथंच राहायची वेळ येईल बघ.
मावशी तू समजव तिला.
बाई तुझ्या बरोबर भांडायला मला काही होणार नाही बाई, आणि त्याच्यात तू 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 मी मी करतेस. कसा बाईचा नवरा हिच्या जवळ पटवून घेत असेल देवालाच माहिती. परवडण्यातली नाही हा. अगं बिचारा लाजलं बघ. अगं ये बाई, बघतेस काय अशी टक्का मका ते बघ.
तो लाजला.
अगं तुलाच बघून लाजला, मला नव्हे. वरती सांगते लाजला.
काय रे? अगं हिला घेऊन जाऊया काय?
अगं वळख ना पाळख, आणि लगेच काय रे. अगं ये भावाने, इकडं असं कधी करायला आली होतीस तरी कधी?
आता.
म्हणजे येता येता? अगं बाई तुझी नजर काय बरोबर नाही बाई. अगं बाई तू अशी हो मागे, लगेच आली पुढं, बाजारालाच घेऊन निघाले. नंतर भेटा. अगं बरं मग जाऊया का बाजारी?
जाऊया चल.
मग चल तर.
अगं हो हो राधे, अगं एवढे बिगीनं कुठे चाललीस?
अगं बाजारी
अगं बाजारी खरं आहे ग. अगं पण तुम्ही नेसलं काय घेतलं काय सांगितलं नाही ते.
सांगितलं पाहिजे.
अगं बाई इकडे तुला दाखवते.
काय ग?
अगं ते बघ, अगं तुमचा माल बघण्यासाठी तिथे आलेत ते. अगं मग त्यांना कळायला नको का तुम्ही काय काय घेतलंय ते?
बरं ठीक आहे, सांगूया.
मग तू काय घेतलंय ते सांग बघू आधी.
मी विकायला घेतलंय दूध.
अगं राधे खूपच छान ग. अगं पण ते दूध पातळ नाही ना?
अगं नाही,
अगं नाहीतर यातलं कुणी जर चहा केला ना तर म्हणती राधेच्या दुधामध्ये होतं पाणी, म्हणून चहा झाला की ग पातळ.
अगं नाही, ते गाईच आहे.
म्हणजे बरोबर, राधेची गाय काय पाण्यात नाही बसत म्हशीसारखी. अगं खूपच छान. हो शी मागे. आता मगाशी भांडायला तेवढी माझ्याजवळ पुढं पुढं आली आणि भवानी आता राहिले माग. अगं ये सटवे, तुला तुलाच म्हणते मी. लक्षात दिलं ते तुला जाईल.
तू सटवी कोणाला बोलली?
तुला तुला म्हणाले.
का ग थेरडे?
अगं मला तू थेरडी म्हणतेस, मग तुला सटवी म्हटलं म्हणून बिघडलं का कुठं?
काहीतरी चांगलं बोल.
अगं काहीतरी चांगलं बोल, मग तू पण मला काहीतरी चांगली हाक मार.
अग थेरडीला थेरडीच बोलणार ना.
अगं भवाने, मग तुला देखील मी तशीच हाक मारणार. बरं आता भांडत राहू नकोस, काय विक्रीला घेतलं ते सांग. तो बघ तुझ्याकडेच बघतोय परत. आली पुढं, जिभेला पाणी सुटलंय. देणार देणार. काय घेतलंय सांगते बघ.
इश्श.
अगं बाई माझ्याकडे नको बाई लाजू, तिकडे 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 हो. सांग बाई.
अग
अगं विसरली की काही?
मी ना दही घेतलंय बघ.
अगं अडकला होता त्याच्या.
काय म्हणालीस?
दही.
दही. पण ते घट्ट आहे का?
हो.
नाहीतर हा मथुरेचा अवघड घाट चढता चढता हलून हलून पातळ व्हायचं तुझ्यासारखं.
नाही ग.
बरं घेतलं नाही दही चालेल ना? ते बघ आंबट म्हटल्याच्या नंतर आणखीनच तोंडाला पाणी येतं. हो अशी माग खूपच छान आहे. काय मेली नेसून घेऊन घेऊन काय घेतलं तर दही. अगं बाई चंद्रकला, पौर्णिमेच्या चंद्रासारखी दिसतेस.
आहेच पौर्णिमेचा चंद्र.
अगं खरंच की. अगं पण एवढी नटून खटून कुठं ग निघाली?
तरी बाजाराला
मला वाटलं कुठल्या लग्नाला. एवढी सजलेस म्हणून म्हटलं.
असं काय मावशी?
अगं खरं आहे तेच बोलले. अगं बाजाराला निघालीस पण काय घेतलंयस का?
मी घेतलाय बघ खवा.
ते बघ छोटा पाकीट बघतोय तुझ्याकडं. अगं मगाचपासून आला आला डोळा मारतोय इकडे. अगं कुठं गेली सायकल मावशी? अगं राधे, अगं अशी पुढे ये. अगं ही तुझी आपण कुठे घेतली? अगं ते बघ डोळा मारतोय आणि तू पण डोळा मारतीये. अरे ये बाबा, तू तिला परवडण्याची नाही बाबा. दिसली तरी छोटी तरी आहे बघ. बरं बाजाराला काय घेतलंस ना?
मी घेतलाय बघ खवा.
हिनं घेतलं ना खवा. कुणाला हवा असेल त्यांनी उभ्या उभ्यानी घेवा म्हटलं, तेच म्हणते. हिला भलतच काहीतरी वाटायचं. वरती मागे. अगं बाई माझी नाजूका बघा. अगं ये ये अशी पुढं ताराबाई.
एक शबाश वा.
अगं ये बाई, आलीस तेव्हा बरी होतीस, ताप वगैरे तर नाही ना आला?
नाही ग मावशी.
अगं मग असं असं काय करत येते बाई? लाजते म्हणावं. अगं ये जराशी वरती बघ, कुणाला का बघून लाजतेस? अगं बाजाराला निघालीस ना?
हो ग मावशी.
अगं मग एवढी कशाला लाजतेस? अगं मालाची विक्री कशी काय करणार तू एवढी लाजून? बिचारी साधी भोळी आहे, कधी कोणाला काय बोलणार नाही हा. बरं बाई, काय बाजाराला काय घेतलंय?
अगं विकाय घेतलं बघ ताक.
काय म्हणालीस?
ताक.
मला वाटलं घेऊन घेऊन काहीतरी असं भरपूरसं घेतलं नसेल, विकायला घेतलं तास. अगं तेव्हा तुझं तट्ट ना.
काय ग बोलू अगं मस्त.
अगं हे बाई थोडी मस्करी केली. साधी आहेस की नाही?
हो ग मावशी.
तुला थट्टा आवडते की नाही?
हो.
अगं म्हणूनच केली ग. हो की मागे. आता आमची गोदाबाई येते बघा. अगं ये गोदे, अगं एवढी नटून जर आलीस ना तर ह्या मथुरेच्या अवघड घाटाचे जे दगड आहेत ना ते देखील हलतील. अगं घालू दे म्हणजे. अगं बाजाराला जाणार कसं मग आपण?
सगळ्यांना बाजूला जायचे.
हा मग तेच म्हटलं, एखादी पायरी जर घसरली ना तर माठासकट येऊ खाली आपण. त्यामुळे जरा जपूनच पाऊल टाक.
ठीक आहे.
बरं बाजाराला निघालीस, आज खूप सुंदर दिसते, साडी पण छान नेसलीस ग.
लाजते, स्वभावच आहे तिचा लाजिरा. बरं, बाजाराला काय घेतलंय?
सांगितलंच पाहिजे.
आता एवढ्या सगळ्यांनी सांगितलं नाही, मग तुझा काही माल वेगळा आहे की काय? सांग बाई.
अगं मावशी, मी विकायला घेतला मावा.
हिनं विकायला घेतलं नाही मावा. कुणाला हवा असेल जास्त कुणी खाऊ नका हो. हो माग मावा घेतला नाही.
शबास.
अगं हो हो हो, अगं हिराबाई एवढी माझ्या मागून मागून कुठे निघाली?
अगं मावशी, तू हाक मारत नाही, मागं मागं येते बघ.
अगं माझ्या माग माग येऊ नकोस, बाजारात निघालीस ना, मग त्या मनानं चाल ग.
हो.
अगं अशी आलीस ना बिगीन तर पाय घसरून पडशील आणि म्हणशील मावशी मी पडले आता मला उचल. अगं माझंच नाही मला सावरत, तर तुला ग कुठं उचलू?
असू दे बाई.
बरं, बाजारात निघालीस, काय घेतलंयस काय? इथं काहीतरी
काय अजून आले नाही हो मावशी.
मग ह्या बाकीच्यांनी शिळा वगैरे घेतलं नाही की काय?
काय माहित.
मग तू म्हणालीस की छानसा घेतलाय म्हणून. बरं बाई, काय छान घेतलं ते सांग बघू.
अगं मावशी, आता गरमीचे दिवस आहेत बघ.
हा माहिती आहे ग,
मी कुठचा माल घेतला असेल बघ.
असेल पाणी बिणी.
काही पण मावशी.
अगं मग काय असेल? काय बरं, एकीन दही घेतलं आणि एकीन ताक घेतलं, आता दुसरं काय असणार?
सांग की ग लवकर.
अगं ही मावशी, थांब जरा, काम करते.
अगं बाई माझं वय झालं, आता लक्षात नाही राहत ग, त्यामुळे काय घेतलं ते सांग बघू बेगीन.
अगं मावशी, मी काय नाही ल- लशी घेतली बघ.
ल लस्सी?
होय.
अगं वा, खूपच छान ग.
होय मावशी.
म्हणजे ह्यांना सगळ्यांना थंडगारच होणार हे.
हो.
अरे ये बाबा, अगं तो बघ मिशीचा मिशी कसतोय, लस्सी दिलाय तुला मिशीला लागली बघ. अगं खरंच सांगते बघ, तो बघ एका डोळ्यात बघतोय आणि एका डोळ्यात मिशी असते.
हॅलो, हे पहा, मावशीसाठी मावशीसाठी काय पण म्हणून तर या ठिकाणी मावशीने या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. आमचे योगेश दादा रेडे साहेब यांच्याकडून पुन्हा एकदा मावशीसाठी नाव घेण्यासाठी दोनशे एकावन्न आलेला आहे योगेश दादा. सुंदर असं नाव घ्यायचं आहे मावशी.
ओ योगेश दादा, जवळ आहेत का? आहेत ना? नाव घेते. अंगणातली तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान, अंगणातली तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान, आणि योगेशरावांमुळे मला मिळाला सौभाग्याचा मान.
एक शाबास.
परत एकदा या ठिकाणी मावशी तुला पाहून भुलले आहे ते आमचे कांता सेठ, आणि कांता सेठनी त्यांचं सुंदर असं नाव घ्यायचं आहे, त्याकरिता त्या नावासाठी एकशे एक रुपये दिलेले आहे. कांता धामणसकर, कांता सेठ.
आता शेठ म्हटल्याच्या नंतर कसं वजनशीरच नाव घ्यायला पाहिजे.
मावशी गणपतीवाले आहेत हा, जरा जपून.
हा, म्हणूनच म्हटलं ना, शेठ म्हटल्याच्या नंतर कसं वजनशीर नाव घ्यायला पाहिजे. बरं घेते हा. मला बाई घरामध्ये आवडत नाही केर कचरा, मला बाई घरामध्ये आवडत नाही केर कचरा. नाव काय?
कांता
कांता शेठ, तुम्हाला या मावशीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
शेबास.
अगं ए हिराबाई, अगं तुझा माल देखील खूप छान आहे आणि थंडगार देखील आहे, म्हणून बघ असं पाठीकडनं एक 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 येऊ लागले. त्यामुळं बोलत बसून काय उपयोगाचं नाही. चल जाऊया बाजारी. अगं राधे, जाऊया का? मग चल तर.
अगं मावशी, तू आम्हाला पोरी पोरीला विचारलास, तू कोणता काय माल घेतलायस?
बघा, मी म्हटलं होतं, माझ्या मनात देखील आलं होतं असं, या पोरी ना माझ्याबद्दल मागे काय ना काहीतरी कुटत असतात. तुम्हाला काय सांगू, त्याच्यात ही सटवी आहे ना, तू तू मिमी करणारी, ही तर एकदम पक्की आहे. त्याच्यात ही राधा. अगं ए राधाबाई, तू देखील या मुलींबरोबर लागलीस.
अगं तू आमच्यासोबत येतेस, मग काहीतरी माल घ्यायला पाहिजे.
अगं माझं काय म्हातारीचं, कशात काय आणि फाटक्यात पाय.
नाही नाही मावशी, सांगितलंच पाहिजे.
अगं सांगितलंच पाहिजे. आता तू एवढा आग्रह करते म्हणून सांगते बघ.
ठीक आहे.
अगं मी की नाही घेतली
अगं काय?
बाई, ही तर टाकामाका बघते, तू तर पुढे येऊच नकोस, तू तिथंच थांब. अगं मी की नाही पावशेर घेतली लस्सी, आणि राधा आणि मी सोडून या बाकी सगळ्या म्हशी. अगं हो हो हो. अगं एवढ्या धक्क्यात दिला तर जाईन की खाली. तुला सांगते, खाली जर गेले ना बाजाराची वाट राहिली बाजूला, ते सुद्धा घेऊन जातील. ते बघ, म्हणून सांग काय समोर बसले. बरं राधे, खूप उशीर झालाय, मग ऐकलास ना माझा माल देखील?
हो ऐकला.
हे बघ रवी माथ्यावरती आलाय, जाऊया का बाजारी?
ठीक आहे, जाऊया.
अगं पण एखादं छानसं गाणं तरी म्हण.
ठीक आहे, घेते.
ये शबास, वा वा शबास, शबास, वा शबास, शबास.